हे बघा, एवढी करवंद भेटली. बी असते त्याच्यामध्ये. आंबट. चला तर आज मस्त आपण आईसोबत आलेलो आहोत जंगलामध्ये. करवंद पण खायचे आहेत आपल्याला आणि पानं सुद्धा तोडायचे आहेत. तर इकडे माझ्या मागे तुम्ही बघताय पलसाची पानं आपण घेऊन जाणार आहोत. आईला शेतावर जाण्यासाठी जेव्हा पावसाळ्यात जेवण वगैरे लागतात माणसांसाठी शेतीच्या कामाला, तर त्याच्यासाठी आज मस्त आपण रानामध्ये आलेलो आहोत पानं गोळा करायला आणि करवंद पण शोधणार आहोत. तर चला आज फिरूया, आज पुन्हा एकदा जंगलाची सफर करूया. गाड्या आणलेल्या आहेत आपण, पुढे नेल्यात. इकडे बघताय रस्ता आहे पण चांगला नाही एवढा. आम्ही उतरलोय. हे बघा, हे कोणी खाल्लंय? शेल्ट काढ रानू. तोडले. हे बघ, पकड. हे बघा तोडलंय. कोणी कोणी खाल्लंय? असं असतं, बी असते त्याच्यामध्ये. कच्चे लोणचं टाकत असतील. हे बघा, चिकट लागतंय. लहानपणी खायचो. <laughs> चिकट आहे ना, कसं लागतोय?
मस्त चिकट आहे पण.
हे बघ, आई पानं तोडते. हे बघा, इथे आपल्याला पानं तोडायची आहेत. भेटली का ग? आई तिकडे गेली. इकडे काय आहे? मासे आहेत टाकलेले आहेत का? तो सागाचा पान आहे, पलसाचा नाही. आपल्याला हा पाहिजे. एवढा मोठा काय किती काय?
नाही बघितला तेव्हा समजलं मला.
हा सागाचा पान आणि हा पलसाचा पान आहे तीनच.
पलसाला पान.
<laughs>
हीच ती पलसाला पाने तीनच. हा पलसाचा पान आणि तो सागाचा. इकडे सगळे तळे आहेत, मासे टाकलेत तळ्यांमध्ये. पाणी बघ किती हिरवं आहे. हा कशात? मागच्या वेळेस आपण तिथे गेलेलो मोदुळ्यांची भाजी आणायला या ठिकाणी. हा हे बघ, ह्याच्यामध्ये मासे दिसत आहेत जास्त.
चला तर आपण आता दुसरीकडे जाऊ.
माझी तुटलाच नाही.
आवाज येतोय.
का लगेच त्या बाजू जाऊ का मग लगे करंडा पण भेटतील, मग करंडा पण भेटते आपले.
ती जांभूळ भेटल. मग त्या बाजूला किती तुमच्या आपल्या घराजवळ.
हा चला,
मग तिकडे पण करवंदा मिळतील ना. हा, मग घराजवळ
तुम्ही जा
करवंद शोधायला आलोय.
ती
गाडी घेऊन. बरोबर, मी त्याच
करवंद इकडे नाही आहेत कुठेच.
आम्हाला इकडून जायला लागेल. गाडी तुमच्या इकडून काढायला लागते.
हो हो, या पिशवी घ्या, ही घ्या, ही स्कूटीवर टाका आणि मग या बाजूला काय हरकत नाही.
इकडे गाडी तुमची जाईल इथपर्यंत तिथपर्यंत जाईल, पुन्हा मागे तुम्हाला फिरावं लागतं.
अशीच तोडू का? एकच भेटला, एकच भेटला. पहिला करवंद आहेत का बघू. नाही ना? ओय खाली बघ, चालले बोरीच्या काट्यात उडवी. आवाज किती भारी येतो.
आंबट आहे.
आंबटे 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 पकड पाहिजे. गरमीमध्ये पाण्याचा आनंद. हे बघा, करवंद पण नाही भेटली आणि पानं पण थोडीच भेटली. आता आपण त्या बाजूच जाऊ बैलाच्या, तिकडे बैल आहे. आता इकडनं आपण त्या साईडने जाऊ.
करून आपण ह्या बाजूत आलोय. आपल्याला काही जांभळं सुद्धा भेटलेली नाही आहेत, करवंद पण नाही. बघूया पुढे चालत चालत जाऊ, भेटली तर भेटली. पानं पण थोडीच भेटली.
लागली
एवढी मिळाली ना.
नाही ना, सगळं संपल्यावर आम्ही आलोय, काही नाही भेटले.
पाणी सगळा दिला, एक बॉटल तर भरून आणा की.
हे बघ, हे कोण दोन जांभळे आहेत, हे बघ, हा बघ, राणूला तर भेटली.
बरीच करला.
म्हणजे बॉटल सगळ्या दिल्या पाठवून. पूर्ण वळसा देऊन आलोय आपण, दुसऱ्या बाजूतून गेलेलो आणि आता दुसऱ्या बाजूतून आलोय. बघूया, इथे एक करवंद आहे, जर भेटली तर ठीक, नाहीतर घरी जाऊ. पानं आपल्याला भेटलेली आहेत थोडी. हे बघा
खाली पारली तर भेटतील टिपाला.
बा, किती सारी करवंद आई, खरंच बरीच आहेत.
सामान
हे बघा ढमणा पण आहेत.
त्या बाजूला बरीच आहे. हे बघ रानू कशी करवंद आहे बघ. रानू मम्मीला दाखव. आला. बघितलं कसली वाट बांधावरती.
फिरून फिरून शेवटी आपल्याला करवंद भेटलेली आहेत. हे बघा, फाउंडेशन घेऊन आलाय इकडे ना वरून.
राईट आहे पक्क. हा मस्त आहेत बघ तिथं केवढी. ते बाजू बघा, हे बाजू भरपूर पिकले, पण जागा कशी होती फार, म्हणून ती करवंद राहिली आज. ती पण लय पिकले तिथं. बाजू बोलतात तिकडे. बसलेलं नाही, बसलेलं नाही.
थांब, ये धर. वर आहे ते द्या मग काय आता करणार. जा मीठ लावून लगेच. वाटी मीठ लाव.
हे बघा, एवढी करवंद भेटली तर इकडे राहिली. हे पकड आता.
हो.
या की लवकर. शिव कोणाला पाहिजे? ही?